2 फेब्रुवारी रोजी परभणी येथील आयोजित दसनाम युवा प्रतिष्ठानच्या वतीने औद्योगिक क्षेत्रातील राज्य समाज भूषण पुरस्कार जालना येथील पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचे मालक कैलास तुकाराम गिरी यांना देऊन सन्मानित करण्यात आले. कैलास गिरी यांचे मूळ गाव दुधना काळेगाव, तालुका जिल्हा जालना. यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1973 रोजी वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी झाला. त्यांचे प्राथमिक दहावीपर्यंतचे शिक्षण हे वाकुळणी येथे 1990 या साली झाले असून पुढील शिक्षण त्यांनी जालना येथे 1991 या साली डी फार्मसीला ॲडमिशन घेऊन यामध्ये ते फेल झाले. डी फार्मसीमध्ये फेल होऊनही त्यांनी मागे वळून पाहिले नाही. ही एवढी मोठी उंची गाठली, जी आज समाजासाठी मान उंचावणारी आहे. खरंच एखाद्या व्यक्तीने ठरवलं तर अशक्य कोणतीही गोष्ट नाही, हे कैलास दादा गिरी यांनी दाखवून दिलं आहे. डी फार्मसीमध्ये अपयश मिळाल्यामुळे हतबल न होता त्यांनी 1992ला शेतीमध्ये काम करायचे ठरवले. त्यांनी शेती व्यवसाय करत असतानाच 2006ला स्वतः व्यवसायामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या कुटुंबियांची व्यवसायात कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी यामध्ये सक्सेस होऊन दाखवले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेततळे व ड्रीप लाईनच्या व्यवसायाला सुरुवात केली. हे करत असतानाच 2010ला जालना जिल्ह्यातील स्वराज ट्रॅक्टर एजन्सी घेतली. या एजन्सीला आज 16 वर्ष पूर्ण झाले. अहोरात्र या व्यवसायामध्ये कैलास गिरी हे व यांचे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस हे स्वराज ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सातत्याने काम करत आहेत. जालन्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ट्रॅक्टर विक्रीचा विक्रमही कैलास गिरी यांच्या नावे आहे. पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचे मालक कैलास गिरी हे वर्षाला 1500 ते 1600 स्वराज ट्रॅक्टर विक्रीचा विक्रम जालना जिल्ह्यामध्ये करतात. त्यांचा वार्षिक टर्नओव्हर 100 कोटीपेक्षाही जास्त असून ते महाराष्ट्रामध्ये स्वराज ट्रॅक्टर एजन्सीमध्ये नंबर 1चे डीलर म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. या त्यांच्या कामासाठी कैलास गिरी यांना दसनाम युवा प्रतिष्ठान परभणीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय राज्य समाज भूषण या औद्योगिक क्षेत्रातील पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन दसनाम युवा प्रतिष्ठानचे परभणी जिल्हा अध्यक्ष स्वप्नील भारती यांनी केले होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.